रामकृष्ण हरी. इकडे लक्ष द्या. श्रावणातील गंगा स्नानासाठी आपण यावर्षी देवाच्या आळंदी या ठिकाणी इंद्रायणीमध्ये स्नान करण्यासाठी आलेलो आहोत. तर दुग्ध शर्करा योग आहे. येत्या पंधरा ऑगस्टला महावैष्णव माऊली ज्ञानोबारायांचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव आहे आणि त्यानिमित्ताने माऊलींच्या कळसावर सोन्याचा म्हणजे सोन्याचा कळस अकरा किलो लावणार आहे. तर त्याच्यासाठी बरेच लोक दान करतात, कोणी सुवर्णदान करतात, आपल्या परीने जे काही देण्याचा प्रयत्न करता येईल ते करतायत. आणि माझा येण्याचा उद्देश तोच होता. तर रात्री मी फोन केला की आपण काही ना काही या ठिकाणी, कारण सोन्याचं दान महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये दोन ग्रॅम तीन ग्रॅम जे काही असेल किंवा आपण विकत घेऊन जरी पावती जरी घेऊन इथं दिली तरी त्याचं पुण्य खूप मोठं आहे. तया नाव दान मोक्ष निधनाचे अंजन. कारण सोन्याचा जर आपण विचार केला तर सोनं कसं आहे, सोन्याचे अलंकार वेगवेगळे होतात आणि त्या ठिकाणी आपला एक ग्रॅम दोन ग्रॅम जे काही आहे ते माऊलींच्या कळसाला जर बसलं तर पिढ्यानपिढ्या आपल्या जीवनाचा उद्धार होणार आहे. म्हणून नवी मुंबईतील सर्व भाविकांना श्री संत तुकाराम महाराज वारकरी मंडळ असेल, दिंडी क्रमांक एकशे तीसच्या वतीनं सर्वांना आवाहन करतोय की जितकं आपल्याला दान करता येईल, कारण शेवटची तारीख पंधरा तारीख आहे. ज्यांना कोणाला करायचं असेल त्यांनी आळंदीला या आणि आपल्या आपल्या परीनं या ठिकाणी सुवर्ण दान करा आणि आपल्या जीवनाचा उद्धार करा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.